या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचा सामान्य विज्ञान विषयाचा पाठ क्रमांक 7 गती बल व कार्य या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो तुम्ही सहज अध्ययन या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. मी इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. आपल्याला कंसामध्ये काही पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी योग्य शब्द निवडून विधानं पूर्ण करायची आहेत. तर पहिलं विधान आहे, जर एखादी वस्तू वेळेच्या समप्रमाणात अंतर कापत असेल तर त्या वस्तूची चाल टिंबटिंब असते. तर इथे उत्तर आहे एक समान असते. म्हणून आपण विधान पुन्हा लिहायचं, जर एखादी वस्तू वेळेच्या समप्रमाणात अंतर कापत असेल तर त्या वस्तूची चाल एक समान असते. त्यानंतर आता दुसरं विधान इथे दिलेलं आहे, जर वस्तू एक समान वेगाने जात असेल तर तिचे त्वरण टिंबटिंब असते. तर इथे त्वरण असणार आहे 0. म्हणून आपण विधान पुन्हा लिहूयात, जर वस्तू एक समान वेगाने जात असेल तर तिचे त्वरण 0 असते. त्यानंतर पुढील विधान आहे, टिंबटिंब ही राशी अदिश राशी आहे. तर इथे उत्तर आहे चाल. मग आपण इथे लिहायचं, चाल ही राशी अदिश राशी आहे. त्यानंतर पुढील विधान, टिंबटिंब म्हणजे विशिष्ट दिशेने एकक कालावधीत वस्तूने कापलेले अंतर. तर इथे उत्तर आहे वेग. मग आपण लिहायचं, वेग म्हणजे विशिष्ट दिशेने एकक कालावधीत वस्तूने कापलेले अंतर. त्यानंतर आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 मध्ये आपल्याला एक आकृती दिलेली आहे आणि त्यावरून प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर प्रश्न काय आहे तो अगोदर आपण वाचून घेऊयात. सचिन आणि समीर मोटरसायकलवरून ए या ठिकाणाहून निघाले. बी या फाट्यापाशी वळून सी येथे काम करून CD मार्गे ते डी या फाट्याशी आले व पुढे ई येथे पोहोचले. त्यांना एकूण 1 तास एवढा वेळ लागला. तर बघा इथे आपल्याला काय सांगितलं आहे, ए पासून निघून ते बी पर्यंत आले, त्यानंतर बी पासून सी पर्यंत गेले, त्यानंतर CD या मार्गाने डी पर्यंत आले आणि तिथून ई पर्यंत.
गेले. तर त्यांना एकूण 1 तास लागला. तर पुढे आपल्याला काय सांगितलं आहे बघा, त्यांचे ए पासून ई पर्यंतचे प्रत्यक्ष कापलेले अंतर व विस्थापन काढा. मग आपल्याला काय शोधायचं आहे, तर हे जे सरळ अंतर आहे ते शोधायचं आहे आणि त्याचं विस्थापन काढायचं आहे. त्यावरून चाल देखील काढायची आहे. आणि पुढे सांगितलं आहे ए पासून ई पर्यंत AE दिशेने त्यांचा वेग किती होता, या वेगाला सरासरी वेग म्हणता येईल का? तर इतक्या सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला शोधायची आहेत. तर आपण आता पुढे जाऊयात, पुढे उत्तर लिहून घेऊयात. तर काय होईल बघा, सचिन आणि समीरने कापलेले अंतर, तर इथे अंतर काय आहे, तर ए पासून बी पर्यंत 3 किलोमीटर, त्यानंतर बी पासून सी पर्यंत 4 किलोमीटर, त्यानंतर सी पासून डी पर्यंत 5 किलोमीटर आणि डी पासून ई पर्यंत 3 किलोमीटर. त्यामुळे एकूण अंतर शोधण्यासाठी आता ह्या सर्व अंतरांची बेरीज करूयात. म्हणून एकूण अंतर बरोबर 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 3 बरोबर 15 किलोमीटर. आणि हे काय आहे, तर हे प्रत्यक्ष कापलेले अंतर आहे, म्हणून आपण पुन्हा लिहायचं प्रत्यक्ष कापलेले अंतर 15 किलोमीटर. त्यानंतर आता एकूण विस्थापन शोधूयात. तर ते विस्थापन किती असेल, तर ए पासून ई पर्यंत जे सरळ अंतर आहे ते. मग आपण इथे लिहून घ्यायचं एकूण विस्थापन बरोबर ए पासून ई पर्यंत 3 अधिक 3 अधिक 3 बरोबर 9 किलोमीटर. त्यानंतर आता हे 9 किलोमीटर जे मिळालं ते काय आहे, तर ते आहे एकूण विस्थापन. मग आपण पुन्हा लिहून घेऊया एकूण विस्थापन बरोबर 9 किलोमीटर. मग आता आपण त्याची चाल आहे किती आहे ते शोधूयात. तर चालचं सूत्र आहे अंतर भागिले काळ. तर इथे अंतर किती आहे, अंतर आहे 15 किलोमीटर. ओके, आणि काळ किती आहे, तर आपल्याला सांगितलं होतं की ह्या सर्व प्रवासाला त्यांना 1 तास लागला, म्हणून काळ आहे 1 तास. त्यामुळे 15 भागिले 1, 15 भागिले 1 उत्तर किती आलं, 15 आलं. आणि त्याचं जे एकक आहे ते अंतर छेद काळ आहे, त्यामुळे किलोमीटर छेद तास. तर ही आपल्याला चाल मिळाली. आता आपण वेग शोधूयात. तर वेगासाठी इथे लिहायला जागा नाही, आपण बाजूला लिहूयात. तर बाजूला लिहून घेतो वेग बरोबर विस्थापन भागिले काळ, हा त्याचं सूत्र झालं. तर इथे विस्थापन किती आहे, विस्थापन आहे 9 किलोमीटर आणि काळ किती आहे, तर काळ आहे 1 तास, त्यामुळे 9 भागिले 1 आणि 9 भागिले 1 उत्तर येणार 9 आणि एकक असणार आहे किलोमीटर प्रति तास. ओके, तर आता आपण उत्तर लिहून घेऊयात. ए पासून ई पर्यंतचा वेग बरोबर 15 किलोमीटर प्रति तास आणि ह्या वेगाला सरासरी वेग म्हणता येईल.
म्हणून तेही लिहून घ्यायचं. या वेगाला सरासरी वेग म्हणता येईल. बघा इथे आपल्याला मल्टिपल प्रश्न विचारले होते, त्यामुळे आपल्याला इतकं मोठं उत्तर लिहावं लागलं. चला आता पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 ला सुरुवात करण्या अगोदर मी सांगेन की जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे आपल्याला शब्दांच्या जोडी जुळवायच्या आहेत, म्हणजे ए गटातील शब्दांच्या बी गटासोबत आणि सी गटासोबत जोड्या जुळवायच्या आहेत. मग त्यासाठी अशा पद्धतीने एक टेबल तयार करून घेतलं. सर्वात अगोदर आपल्याला इथे दिलेलं आहे कार्य, मग त्याचं एकक आपण लिहूयात जे आहे जूल. मग इथे त्याच्यासमोर जूल लिहिलं आणि त्याच्या पुढे आपण लिहायचं आहे अर्ग. ओके, त्यानंतर इथे आपल्याला दिलेलं आहे बल. मग बलचं एकक काय आहे? न्यूटन. आणि त्याच्यापेक्षा लहान एकक काय आहे? तर ते आहे डाईन. त्यानंतर विस्थापन दिलेलं आहे, तर विस्थापनसाठी आपण लिहायचं आहे मीटर आणि सेमी. तर अशा पद्धतीने प्रश्न तिसरा झाला. आता पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 आपल्याला सांगितलेला आहे, तारेवर बसलेला पक्षी उडून एक गिरकी घेऊन पुन्हा बसलेल्या जागी येतो. त्याने एका गिरकीत कापलेले एकूण अंतर व त्याचे विस्थापन याबाबत स्पष्टीकरण द्या. आपल्याला इथे अंतर आणि विस्थापन याबाबत स्पष्टीकरण द्यायचं आहे. तर इथे आपण लिहून घ्यायचं आहे, पक्षी गिरकी घेऊन पुन्हा त्याच जागी येतो, म्हणजे तो वक्र मार्गाने फिरून पुन्हा त्याच जागी येतो. त्याने गिरकीत त्याचे कापलेले अंतर हे त्या वक्र मार्गाच्या लांबी इतके आहे. म्हणजे आपण अंतराबद्दल लिहिलं किती, तर त्याचा जो वक्र मार्ग होता, जो वर्तुळाकार मार्ग होता किंवा जो गिरकी मारणारा मार्ग होता, तेवढी त्याची अंतराची लांबी आहे. त्यानंतर आपल्याला विस्थापन देखील लिहायचं आहे. तर विस्थापनामध्ये काय लिहायचं बघा, तारेवर बसलेला पक्षी उडून एक गिरकी घेऊन पुन्हा बसलेल्या जागी येतो, म्हणजे त्याचे विस्थापन शून्य होय. बघा तो ज्या जागेवरून उडाला त्याच जागेत पुन्हा येऊन बसला, त्यामुळे त्याचं विस्थापन शून्य होय. ओके, तर अशा पद्धतीने हे चौथ्या प्रश्नाचं उत्तर झालं. आता पाचवा प्रश्न पाहूया. पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, बल, कार्य, विस्थापन, वेग, त्वरण, अंतर या विविध संकल्पना तुमच्या शब्दात दैनंदिन जीवनातील उदाहरणांसह स्पष्ट करा. तर आपल्याला या संदर्भात आपली दैनंदिन जीवनातली जी उदाहरणं आहेत ती सांगायची आहेत. सर्वात अगोदर आपण बल लिहूयात. तर बल, जमिनीवर असलेला दगड हाताने उचलून बाजूला करणे. त्यानंतर कार्य लिहूयात.
कार्य. रस्त्यावर आडव्या पडलेल्या झाडाच्या फांदीला आपण बल लावून रस्त्यातून बाजूला करतो. आपण लावलेल्या बलामुळे त्या फांदीचे विस्थापन होते व कार्य घडते. त्यानंतर लिहूयात विस्थापन. घरातून शाळेत जाणे. त्यानंतर वेग. गाडी चालवताना आपण ठराविक अंतर ठराविक वेगाने कापतो. त्यानंतर त्वरण. वाहन कधीही एक समान वेगाने जात नसते. वाहनाचा वेग वाढवला तर त्वरण धन असते, तर ब्रेक दाबून वेग कमी केल्यास त्वरण ऋण असते. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न पाचवा कंप्लीट केला. त्यानंतर सहाव्या प्रश्नाचं उत्तर लिहूयात. प्रश्न क्रमांक 6. आता या प्रश्न क्रमांक 6 मध्ये देखील आपल्याला एक आकृती दिली आहे आणि त्यावरून प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर प्रश्न काय आहे तो वाचून घेऊया. एका सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावर एक चेंडू ए पासून डी पर्यंत घरंगळत जात आहे. त्याची चाल 2 सेंटीमीटर प्रति सेकंद इतकी असून बी येथे आल्यावर मागील बाजूने सी पर्यंत त्याला सतत ढकलले. सी पासून डी येथे गेल्यावर त्याची चाल 4 सेमी प्रति सेकंद झाली. तर बघा आपल्याला काय सांगितलं आहे, ए पासून डी पर्यंत या चेंडूला घरंगळत घेऊन जायचं आहे. ए पासून बी पर्यंत त्याची जी चाल होती ती 2 सेमी प्रति सेकंद होती. त्यानंतर याच चालीने त्याला बी पासून सी पर्यंत घेऊन आलो आणि नंतर सी पासून डी पर्यंत पोहोचताना म्हणजे डी पर्यंत पोहोचल्यावर त्याची चाल 4 सेमी प्रति सेकंद झाली. ओके, तर आपल्याला पुढे प्रश्न दिला आहे की बी पासून सी पर्यंत जाण्यासाठी चेंडूला 2 सेकंद वेळ लागला, तर इथे 2 सेकंद वेळ लागलेला आहे. तर बी व सी यांच्या दरम्यान चेंडूचे किती त्वरण घडले ते सांगा. तर आपल्याला अगोदर जी माहिती दिली आहे ती माहिती लिहून घेऊयात. तर इथे लिहायचं आहे ए पासून बी पर्यंत जाताना चेंडूची गती 2 सेमी प्रति सेकंद, बी ला त्याचा वेग 2 सेमी प्रति सेकंद. सी पासून डी पर्यंत जाताना चेंडूवर बल कार्य करीत असल्याने चेंडूची या मार्गावरील चाल 4 सेमी प्रति सेकंद झाली. चेंडूच्या गतीची दिशा प्रत्येक बिंदूपाशी तीच आहे, त्यामुळे चेंडूच्या वेगाचे परिमाण बरोबर चेंडूची चाल. इतकं झाल्यानंतर अजून आपल्याला उत्तर लिहायचं आहे, म्हणून पुढच्या पेजवर जाऊयात. इथे लिहायचं आहे म्हणून बी कडून सी कडे जाताना होणारी वेगातील वाढ बरोबर 4 सेमी प्रति सेकंद वजा 2 सेमी प्रति सेकंद बरोबर 2 सेमी प्रति सेकंद. म्हणून इथे लिहायचं आहे विस्थापनात होणारे त्वरण बरोबर वेगातील बदल भागिले काळ.
तर आता आपल्याकडे ज्या किमती आहेत त्या किमती भरूयात. तर इथे लिहायचं आहे वेगातील बदल जो आपल्याला 2 सेमी प्रति सेकंद मिळाला तो लिहिला अंशाच्या ठिकाणी भागिले 2 सेकंद, कारण की आपल्याला जो वेळ दिला होता तो 2 सेकंद दिला होता. मग आता इथे काय होईल, तर ह्या 2ला 2ने भाग दिल्यानंतर काय झालं, 2 2 निघून गेले, तर बे एके बे असा त्याला भाग लागला, म्हणून इथे उत्तर आलं 1 आणि एकक लिहायचं आहे सेमी प्रति सेकंद वर्ग. म्हणून इथे लिहायचं आहे म्हणून बी व सी यांच्या दरम्यान चेंडूचे त्वरण 1 सेमी प्रति सेकंद वर्ग इतके घडले. तर अशा पद्धतीने हे उत्तर झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 7, खालील उदाहरणे सोडवा. पहिला प्रश्न आहे, एकसारख्या वेगाने चाललेल्या मोटारीला थांबवण्यासाठी 1000 न्यूटन बल लावले तरीही मोटार 10 मीटर अंतर चालून थांबली, या ठिकाणी कार्य किती झाले? बघा काय झालेलं आहे इथे, तर वेगाने चाललेल्या मोटारीला थांबवण्यासाठी बल लावलं गेलं, याचा अर्थ दोघांचीही दिशा जी आहे ती एकमेकांच्या विरुद्ध आहे. म्हणून आपण इथे लिहायचं, येथे बल व विस्थापन यांच्या दिशा परस्पर विरुद्ध आहेत. म्हणून आता इथे लिहून घ्यायचं आहे, आपल्याला इथे बल दिलेलं आहे 1000 न्यूटन, म्हणजेच इथे आपण लिहायचं आहे F बरोबर 1000 N. तर इथे F का लिहिलं, बलसाठी आपण F हे अक्षर लिहितो. त्यानंतर इथे विस्थापन आपल्याला दिलेलं आहे, कारण की बल लावल्यानंतरही मोटार 10 मीटर पुढे चालून गेली, याचा अर्थ इथे विस्थापन दिलेलं आहे जे आहे S बरोबर वजा 10 मीटर. वजा का, कारण की बल लावल्यानंतर ते आणखीन पुढे निघून गेलं म्हणून ते वजा लिहिलं. ओके, मग आता इथे कार्याचं जे सूत्र आहे ते लिहून घेऊयात. W बरोबर F गुणिले S. तर इथे आपल्याकडे ज्या किमती आहेत त्या किमती भरूयात. तर इथे F ची किंमत आहे 1000 न्यूटन गुणिले S ची किंमत आहे वजा 10 मीटर. तर हा जर गुणाकार केला तर उत्तर येते 10,000 आणि त्याचं जे चिन्ह आहे ते वजाचं चिन्ह द्यायचं आणि त्याचं एकक ज्यूल्सचा जे लिहायचा. म्हणजे इथे उत्तर किती मिळालं, तर इथे कार्य किती घडले, तर कार्य घडलेलं आहे वजा 10,000 जूल. त्यानंतर आता पुढे जाऊयात. त्यानंतर पुढील उपप्रश्न आहे, 20 किलोग्रॅम वस्तुमानाची गाडी सपाट व गुळगुळीत रस्त्यावरून 2 न्यूटन इतके बल लावल्यावर 50 मीटर सरळ रेषेत गेली, तेव्हा बलाने किती कार्य केले? मग इथे बल किती आहे, तर बल आहे 2 न्यूटन आणि त्यानंतर विस्थापन आहे 50 मीटर.
मग इथे कार्य शोधूयात. बलाने केलेले कार्य W बरोबर F गुणिले S. तर इथे आपल्याकडे किमती आहेत, त्या किमती भरूयात. तर Fची किंमत आहे 2N म्हणजे 2 न्यूटन गुणिले विस्थापन जे S आहे ते आहे 50 मीटर. तर 2 गुणिले 50 उत्तर आलं 100 आणि त्याचं एकक लिहायचं आहे जूल. तर हे इथे कार्य घडलेलं आहे 100 जूल. तर अशा पद्धतीने इथे हा शेवटचा उपप्रश्न आपला कंप्लीट झालेला आहे आणि यासोबतच पाठ क्रमांक 7चा स्वाध्याय कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 7वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 7वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.